जय शिवराय मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिल्यानुसार शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेचा लाभ घेता येणार नाही. मग असे कोणते शेतकरी आहेत बाबा, कोण व्यक्ती आहे की त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, ते आपण आता पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर त्यात बसत असाल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही, पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर त्याची आपण आता माहिती बघूया, कोण असे व्यक्ती आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, देशभरातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी शेती कामासाठी आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने केंद्र सरकारने पीएम किसान योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत या योजनेचे 18 हप्ते खात्यात जमा झालेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये अनुदान देते. अशा स्थितीमध्ये कोणत्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येत नाही, नियम व अटी आहेत काय आहेत हेच आपण आज बघणार आहोत. पीएम किसान योजनेत वर्षाला 6,000 रुपये मिळतात, तीन तीन टप्प्यामध्ये दोन दोन 2,000 रुपयाचे टप्पे असे करून तर वर्षाला 6,000 रुपये मिळतात. मात्र हे पैसे आता काही शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. मग त्याची नियम अटी काय आहेत ते आपण बघूया. तर बघा, या शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार नाही. कोणते शेतकरी? तर पहिलं, जे शेतकरी आमदार, खासदार, मंत्री किंवा नगरपालिकेचे अध्यक्ष असे कोणतेही घटनात्मक पदे भूषवित असतील तर त्यांना, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या नावावर शेती असेल तरी त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. दुसरा नियम, जे शेतकरी आयकर भरतात त्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे जे शेतकरी श्रीमंत आहेत, ते इन्कम टॅक्स भरतात, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. अर्ज केला असला तरी आणि जरी चुकून पैसे मिळाले तरी त्यांच्याकडून परत वसूल केले जाणार आहेत. आता नियम तिसरा, संस्थात्मक जमिनीचे मालक असणारे शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. म्हणजे जे शेतकरी संस्थात्मक जमिनीचे मालक आहेत त्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही, पैसे मिळणार नाहीत. त्यांनी सुद्धा जर फॉर्म भरला असेल आणि पैसे जरी मिळाले असेल तर ते पैसे त्यांच्याकडून वसूल केले जाणार आहेत, परत मागवले जाणार आहेत. असा हा नियम आहे, महत्त्वाचा नियम आहे की पीएम किसान योजनेतील का या लोकांना आता या पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार नाहीत. जर तुम्ही या योजनेत नियमात बसत असाल, अटीत बसत असाल तर तुम्ही याचा लाभ घेणं थांबवा. शिवाय तुमच्या ओळखीचं जर कोण असेल, संपर्कात माहितीचं कोण असेल, असं असूनही या योजनेचा लाभ घेतोय तर तुम्ही त्याची तक्रार करू शकता. या अशा प्रकारे जेणेकरून गोरगरिबांना त्याचा लाभ मिळेल. फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे, श्रीमंतांसाठी नाही. तर कशी वाटली ही माहिती? महत्त्वाची माहिती, अपडेट, शेतकऱ्यांसाठीचे नियम आणि कुणाला पैसे मिळणार, या नियमात बसणारे त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर याशिवाय जे काही शेतकरी आहेत ते सर्वांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार आहेत. लवकरच तुम्हाला आता 19व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, कारण 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर कशी वाटली माहिती? सर्वांपर्यंत पोहोचवा ही माहिती आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.